नमस्कार, भूतकाळाचे पानमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका अशा प्रवासावर निघणार आहोत जो आपल्याला अब्जावधी वर्ष मागे घेऊन जाईल आणि एका अशा प्रश्नाचं उत्तर शोधायला मदत करेल जो आपल्याला नेहमीच पडतो.
हो, हाच तोच प्रश्न आहे. आपण आलो कुठून? आपल्या पूर्वजांपासून ते आजच्या शास्त्रज्ञांपर्यंत प्रत्येकालाच हा प्रश्न पडला आहे. या अथांग विश्वामध्ये आपल्या या सुंदर ग्रहावर जीवनाची पहिली ठिणगी कशी पडली असेल? चला तर मग विज्ञानाचा हात धरून वेळेच्या पलीकडचा हा अद्भुत प्रवास सुरू करूया.
आपली ही गोष्ट सुरू होते एका अशा काळात जिथे जीवन तर खूप दूरची गोष्ट होती, पण शांततेची साधी कल्पना करणं सुद्धा शक्य नव्हतं. ही कहाणी आहे आपल्या पृथ्वीच्या धगधगत्या जन्माची.
आपण बोलतोय आजपासून तब्बल 4.5 अब्ज वर्षांपूर्वीच्या काळाबद्दल. विचार करा, हा आकडा इतका प्रचंड आहे की आपल्या आयुष्याच्या तुलनेत त्याची कल्पना करणंही कितीतरी पटीनं मोठं आहे. पण याच विशाल काळाच्या पटलावर जीवनाची गोष्ट लिहिली गेली.
त्या काळातली आपली पृथ्वी आजच्यासारखी निळी, हिरवी, शांत अजिबात नव्हती. ती म्हणजे जणू वितळलेल्या खडकांचा एक धगधगता गोळा होती. सगळीकडे लावारस वाहत होता, हजारो ज्वालामुखी सतत आग ओकत होते. एक असं भयंकर दृश्य जिथे जीवनाचा एक छोटा अंकुर फुटणंही शक्यच नव्हतं.
आणि वातावरण कसं होतं? तर ते मिथेन, अमोनिया अशा विषारी वायूंनी भरलेलं होतं. आज आपल्या जगण्यासाठी जो प्राणवायू म्हणजे ऑक्सिजन लागतो ना, त्याचं तर कुठे नावोनिशाणही नव्हतं. खरं तर आजच्या कोणत्याही सजीवासाठी ते वातावरण म्हणजे मृत्यूच होता.
मग साहजिकच प्रश्न पडतो की ह्या आगीच्या गोळ्याचं रूपांतरण जीवनाने भरलेल्या सुंदर ग्रहात झालं तरी कसं? बरं, इथूनच आपल्या कथेला एक नवीन इंटरेस्टिंग वळण मिळतं. भूगर्भीय घडामोडींनंतर आता वेळ होती एका मोठ्या रासायनिक चमत्काराची. वेळ होती जीवनाच्या त्या पहिल्या ठिणगीची.
काही अब्ज वर्ष गेली आणि पृथ्वीचा पृष्ठभाग हळूहळू थंड व्हायला लागला. आणि मग एक असा पाऊस सुरू झाला जो एक दोन दिवस नाही तर लाखो वर्ष अविरत कोसळत राहिला. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, लाखो वर्ष. संपूर्ण ग्रहावर अखंड पाऊस पडत होता.
याच न थांबणाऱ्या पावसाने त्या तप्त जमिनीला पूर्णपणे शांत केलं आणि आपल्या पृथ्वीवर पहिले विशाल महासागर जन्माला आले. जीवनाच्या कथेसाठी जणू काही आता रंगमंच तयार होत होता.
गंमत म्हणजे शास्त्रज्ञ या प्राचीन महासागरांना प्रायमॉर्डियल सूप म्हणतात. विचार करा, एक मोठं रासायनिक भांडं ज्यात पाणी, वातावरणातील वायू आणि खडकामधली खनिजं सगळं एकत्र मिसळलं होतं. आणि या सूपला ऊर्जा कुठून मिळत होती? तर आकाशात कडाडणाऱ्या विजांमधून आणि समुद्राच्या तळाशी असलेल्या ज्वालामुखीतून.
तर आता बघा, आपल्याकडे सगळं साहित्य तयार होतं, पाणी होतं, रसायनं होती आणि ऊर्जाही होती.
याच प्रायमॉर्डियल सूपमध्ये तो ऐतिहासिक क्षण आला, जिथे निर्जीव रसायनांमधून जीवनाचे पहिले घटक म्हणजे बिल्डिंग ब्लॉक्स तयार व्हायला सुरुवात झाली.
झालं असं की विजांच्या प्रचंड ऊर्जेमुळे पाण्यात आणि वातावरणातल्या वायूंमध्ये रासायनिक प्रक्रिया झाल्या आणि यातूनच ॲमिनो ॲसिडसारखे गुंतागुंतीचे रेणू तयार झाले. हे ॲमिनो ॲसिड्स म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर सजीवांच्या शरीरातल्या प्रथिनांचे म्हणजे प्रोटीन्सचे मूळ घटक आहेत. सोप्या भाषेत सांगायचं तर जीवनाच्या इमारतीचे हे पहिले दगड होते.
आणि ऐका, ही फक्त एक कल्पना नाहीये. 1952मध्ये स्टॅनले मिलर आणि हॅरल्ड युरे नावाच्या शास्त्रज्ञांनी लॅबमध्ये पृथ्वीच्या सुरुवातीच्या वातावरणाची एक छोटी प्रतिकृती तयार केली. त्यांनी एका काचेच्या फ्लास्कमध्ये तेव्हाचे वायू आणि पाणी घेतलं आणि विजेच्या ठिणग्यांच्या रूपात ऊर्जा दिली. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, काही दिवसांतच त्या फ्लास्कमध्ये ॲमिनो ॲसिड्स तयार झाले होते. या प्रयोगाने पहिल्यांदाच हे सिद्ध केलं की जीवनाचे हे बिल्डिंग ब्लॉक्स कोणत्याही दैवी शक्तीशिवाय नैसर्गिकरित्या तयार होऊ शकतात.
ही रासायनिक प्रक्रिया समुद्रात लाखो वर्ष चालू राहिली. हे बिल्डिंग ब्लॉक्स एकमेकांशी जोडले गेले आणि अखेर समुद्राच्या त्या उबदार पाण्यात तो अद्भुत क्षण आला. जीवनाचा पहिला अंकुर फुटला. हे पहिले जीव होते बॅक्टेरियासारखे, अगदी सूक्ष्म, एक पेशीय सजीव. इतके लहान की त्यांना नुसत्या डोळ्यांनी पाहणं शक्यच नव्हतं. पण त्यांनीच पृथ्वीचं भविष्य कायमचं बदलून टाकलं.
पण पहिला जीव जन्माला येणं ही तर फक्त एक सुरुवात होती. या सूक्ष्म जीवांपैकीच काहींनी पुढे एक अशी क्रांती केली ज्यामुळे आपल्या संपूर्ण ग्रहाचा चेहरा मोहराच बदलून गेला. ही गोष्ट आहे पृथ्वीच्या पहिल्या खऱ्या हिरोंची.
आणि या कथेचा खरा हिरो आहे एक सूक्ष्म जीव, ज्याचं नाव आहे सायनोबॅक्टेरिया. हा छोटासा जीव पृथ्वीच्या इतिहासातला सर्वात मोठा गेम चेंजर ठरला.
या सायनोबॅक्टेरियाने एक कमाल गोष्ट शोधून काढली, प्रकाश संश्लेषण म्हणजेच फोटोसिंथेसिस. तो सूर्यप्रकाश, पाणी आणि वातावरणातला कार्बन डायऑक्साईड वापरून स्वतःसाठी ऊर्जा तयार करू लागला. पण गंमत म्हणजे ह्या प्रक्रियेत एक वेस्ट प्रॉडक्ट, एक टाकाऊ वायू बाहेर पडत होता आणि तो वायू होता ऑक्सिजन.
सुरुवातीला तर हा ऑक्सिजन तेव्हाच्या अनेक जीवांना विषारी वाटत होता. पण हळूहळू कोट्यवधी वर्षांमध्ये या सायनोबॅक्टेरियाने वातावरणात इतका ऑक्सिजन भरला की पृथ्वीचं रूपच पालटून गेलं. याच ऑक्सिजन क्रांतीमुळे आपल्यासारख्या गुंतागुंतीच्या बहुपेशीय जीवांच्या उत्क्रांतीचा मार्ग मोकळा झाला.
आणि मग इथून पुढे सुरू झाला तो उत्क्रांतीचा महाप्रवास. एक असा प्रवास जिथे जीवनाने नवनवीन रूप धारण केली आणि हळूहळू पृथ्वीवर आपलं साम्राज्य निर्माण केलं.
हा प्रवास अब्जावधी वर्षांचा आहे. सुमारे 3 अब्ज वर्षांपूर्वी प्रकाश संश्लेषण सुरू झालं. मग करोडो वर्ष गेली आणि साधारण 50 कोटी वर्षांपूर्वी समुद्रात पहिले मासे आले.
त्यानंतर 37 कोटी वर्षांपूर्वी उभयचरांनी जमिनीवर पहिलं पाऊल टाकलं. आणि या सगळ्या मोठ्या नाटकाच्या शेवटी, म्हणजे फक्त 2 लाख वर्षांपूर्वी, आधुनिक मानवाचा प्रवेश झाला.
अब्जावधी वर्ष जीवनाचा विकास फक्त आणि फक्त समुद्रापुरताच मर्यादित होता. याच पाण्यामध्ये वनस्पतींपासून ते माशांपर्यंत एक अद्भुत आणि विविधतेने भरलेली सृष्टी बहरली होती.
आणि मग तो क्रांतिकारी क्षण आला, जेव्हा जीवनाने समुद्राची हद्द ओलांडली. उभयचर प्राण्यांनी धाडस करून पाण्याबाहेर जमिनीवर आपलं पहिलं पाऊल ठेवलं आणि इथूनच पृथ्वीच्या जमिनीवर जीवनाचा खरा विस्तार सुरू झाला.
जमिनीवर आल्यानंतर डायनोसारसारखे महाकाय जीव आले आणि गेले. त्यानंतर सस्तन प्राण्यांचा युग सुरू झालं आणि याच सस्तन प्राण्यांच्या एका फांदीतून लाखो वर्षांच्या गुंतागुंतीच्या प्रवासानंतर आपली म्हणजे होमोसेपियन्सची प्रजाती विकसित झाली.
तर बघा, या सगळ्या महाप्रवासाला आजच्या क्षणाशी जोडून पाहूया. कुठे ती 4.5 अब्ज वर्षांपूर्वीची आग ओकणारी निर्जीव पृथ्वी आणि कुठेही आजची निळ्याशार महासागरांनी आणि हिरव्यागार जंगलांनी नटलेली, सजीवांच्या किलबिलाटाने भरलेली आपली पृथ्वी. हा बदल खरंच अविश्वसनीय आहे आणि तो आपल्याला निसर्गाच्या अद्भुत शक्तीची जाणीव करून देतो.
शेवटी एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज आपल्याला दिसणारं प्रत्येक झाड, प्रत्येक प्राणी आणि आपण स्वतः, आपण सर्व त्या 4.5 अब्ज वर्षांपूर्वी पडलेल्या एका लहानशा रासायनिक ठिणगीचेच वंशज आहोत. आपण सगळे एका जीवनवृक्षाच्या वेगवेगळ्या फांद्या आहोत. जर हा अविश्वसनीय प्रवास आपल्याला आवडला असेल तर या माहितीला नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच रंजक गोष्टींसाठी भूतकाळाचे पान या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.